श्री स्वामी समर्थ. वर्षभर शेतात राब राब राबणारा, पाठीवर चापकाचे वळ सोसणारा, परंतु मालकाला परत न मारणारा, मालकाशी इमानदारीने वागणारा तो म्हणजे आपला सर्जा आणि राजा. पिठोरी अमावस्या म्हणजे काय, बैलपोळा कसा साजरी करतात, आमच्या इकडे कसा साजरी करतात ते मी आज तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. बैलपोळ्याच्या दिवशी आपण तर सर्वांनी पाहिलं आहे, बैलांची मिरवणूक काढली जाते, छान असं केलं जातं, परंतु अगोदरच्या दिवशीपासून आमच्याकडे बैलपोळ्याची तयारी सुरू केली जाते. बैलपोळा पूजा आणि महत्त्व पाहूयात थोडक्यात. पोळा हा सण बैलांच्या विश्रांतीचा दिवस असतो. या सणाच्या अगोदरच्या दिवशी त्यांना नदीवर, ओढ्यावर नेऊन अंघोळ घातली जाते. या दिवशी त्यांच्या मानेला हळद आणि लोणी लावून चोळलं जातं, त्यांच्या शिंगांना रंगवलं जातं, पाठीवर नक्षीकाम केली जातात, डोक्यांना बाशिंग लावलं जातं, गळ्यात कवड्यांच्या व घुंगरांच्या माळा घातल्या जातात, नवीन वेसण, नवीन कासरा, पायात करदोड्याचे तोडे घालतात, त्याला खायला उकडीचे फळ भात ठेवतात, गुळाचे पाणी करून पाजले जाते. तसेच बैलांची निगा राखणाऱ्या बैलकरी घरगड्यास नवीन कपडे दिले जातात. दुसऱ्या दिवशी बैलाला सजवून पाठीवर झूल टाकून गावभर मिरवणूक काढली जाते. या सणाच्या दिवशी गावात प्रत्येक घराला आंब्याचे तोरण बांधले जाते. गावातल्या सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोल, ताशे वाजत एकत्र आणल्या जातात. या गावातील पाटील तोरण तोडतो तेव्हा पोळा फुटला असे म्हणतात. नंतर बैलाला मारुतीच्या देवळाजवळ नेऊन 5 फेऱ्या मारतात आणि घरी नेऊन आपल्या दारामध्ये त्यांची पूजा करतात. शेतकरी वर्गात हा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. तुमच्याकडे बैलपोळा कसा साजरी करतात नक्की सांगा. मी तर आमच्याकडची माहिती दिलेली आहे. जर माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.